एवढ्याशा कपड्यामध्ये लांब बाही कशी कटिंग करायची आणि त्याचं संपूर्ण स्टिचिंग कसं करायचं आहे, प्लस बाही जॉईन केल्यानंतर त्याची फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि फिटिंग करताना जवळपास आपली जी रेषा आहे, जी फिटिंगची लाईन आहे ती एकसारखी यायला पाहिजे, त्यासाठी आपण कोणत्या कोणत्या ट्रिक्स बघणार आहोत ते बघूयात आता आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा मैत्रिणी, इथे मी काय केलेलं आहे, जे ब्लाऊज आहे त्याचं संपूर्ण फ्रंट आणि बॅक पार्ट माझं स्टिचिंग करून झालेलं आहे आणि मी इथे आता स्लीव्ज पण घेतलेले आहे. स्लीव्ज मी कट करून घेतलेले आहे. ही साधारण 10 इंचाची स्लीव्ज आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे. आणि आता बघा याला मला जॉईंट पण द्यायचा आहे. कपडा एकदम कमी होता त्याच्यामुळे इथे मला जॉईंट देणं गरजेचं झालेलं आहे. तर बघा जी अस्तरची बाही आहे ना ते मी कट करून घेतलेली आहे आणि जी आपली ब्लाऊजची बाही आहे ब्लाऊज पीसची त्याला मी इथे जॉईंट देणार आहे. जॉईंटसाठी कपडा मी कट करून घेतला आहे आणि साडीची जी लेस आहे ती मी खालच्या साईडने जॉईंट करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जो कपडा आहे आपला ब्लाऊजचा त्याला अगोदर ज्या पट्ट्या मी कट केलेल्या आहेत त्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता इथे मी दोन्ही बाजूला इथे पट्ट्या ज्या आहेत त्या जॉईंट करून घेणार आहेत. दोन्ही बाजूला पट्ट्या लावून झाल्यानंतर आपल्याला तिथे स्लीव्ज पूर्ण आपली अटॅच करून घ्यायची आहे अस्तरवाली. तर सगळ्यात आधी इथे उलटसुलट बाजू बघून घ्यायची आहे. जी उलट बाजू आहे ती आपली खाली राहणार आहे, सुलट बाजू आहे ती आपली वरती राहणार आहे. आणि मग मी इथे जॉईंट देणार आहे पट्ट्यांनी. सुलट बाजू ती माझी वरतीच आहे आणि वरच्याच साईडने मी इथे आता पट्टी घेतलेली आहे आणि याला मी हाफ इंचावरती शिलाई मारून घेत आहे. डबल शिलाई मारून घ्यायची आहे इथे आणि त्याच्यावरती आपल्याला दापटीप पण द्यायची आहे. मैत्रिणींनो, दापटीप देणं महत्त्वाचं असतं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, तुम्ही आत्तापर्यंत माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हे ऐकलं असेल की दापटीप, तर दापटीपबद्दल मी सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर केलेल्याच आहेत. जर तुम्ही बघितले नसतील काही व्हिडिओ तर जाऊन तुम्ही चेक करू शकताय. तर बघा आता इथे मी दोन्ही पण बाजूचा जो जॉईंट आहे तो देऊन घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. दापटीप दिल्यानंतर आपल्याला याच्यावरती जी स्लीव्ज आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे अस्तरवाली. तर बघा दापटीप देण्याचं कारण काय आहे, कारण की जो आपण कपडा जॉईंट करणार आहोत ना तो जो कपडा आहे तो आपला त्या टिपमुळे निघत नाही, म्हणजे खाली आपली डबल टीप येऊन जाते आणि वरती आपली ती दाबवाली टीप येऊन जाते, त्याच्यामुळे जो कपडा आहे तो आपला निघत नाही. त्यासाठी आपल्याला दाबटीप देणं गरजेचं असतं.
तर बघा आता इथे मी दोन्ही पण बाजूला देऊन घेतलेला आहे ते आणि जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. एक्स्ट्रा कपडा आपला कट करून झाल्यानंतर आता याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे अस्तरची बाही, जी की आपण कटिंग केलेली आहे ऑलरेडी. आता लांब बाही आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायची आहे तर त्याचे पण व्हिडिओ ऑलरेडी आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेक करू शकतायत. तर बघा आता इथे मी घेतलेली आहे ही अस्तरची बाही, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. अस्तरची बाही पण जोडत असताना जे ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे आपला, जो आपण जॉईंट केला आहे ते आपल्याला सुलटच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि एक टिप मारून घ्यायची आहे खाली साधारण पाव इंचावरती. पाव इंचावरती टिप मारल्यानंतर याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर याच्यावरती आपल्याला जो अस्तरचा पार्ट आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे दाब शिलाई मारून घ्यायची आहे. जो अस्तरचा पार्ट आहे आपला ओपन केल्यानंतरचा आलेला त्याच्यावरती. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे फोल्ड करून घेतल्यानंतर जे अस्तरचा भाग आहे तो आपला खाली गेलेला आहे आणि जो मेन कपडा आहे आपला ब्लाऊजचा, ब्लाऊज पीसचा, तो आपला वरती आलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला सरळ सरळ टिप मारून घ्यायची आहे आणि चारही बाजूने आपल्याला जी स्लीव्ज आहे अस्तरवाली ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा ही अशा पद्धतीने आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. आता चारही बाजूला मी इथे शिलाई पण मारून घेणार आहे अशा पद्धतीने. राऊंडमध्ये संपूर्ण व्यवस्थित आपला आहे. आणि बघा मैत्रिणींनो, ही जी स्लीव्ज आहे ती जी मी कट केलेली आहे ना, हिचा एक साईडचा जो भाग आपण कट करतो मुंडा, एका साईडचा मुंडा तो मी कट नाही केलेला आहे. ठीक आहे, तो आता आपण पुढे कट करणार आहोत, कारण की त्याच्यामुळे काय होतं, गोंधळ होऊन जातो, कोणता पार्ट कुठला आहे कोणता पार्ट कुठला आहे हे समजत नाही. त्याच्यामुळे जेव्हा मी अस्तर जॉईंट करून घेते त्यानंतर मी तो पार्ट जो आहे तो कट करत असते. आता बघा हे आपलं झालेलं आहे. याला जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो संपूर्ण कटिंग करून टाकायचा आहे, म्हणजे जी बाही आहे आपली ती फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. तर बघा आता मी इथे एक्स्ट्रा जो पार्ट होता माझा तो कट करून टाकलेला आहे आणि बाही बघा किती फिनिशिंगमध्ये दिसत आहे. आता याला आपण प्रेस पण करू शकतो मैत्रिणींनो, जॉईन करण्या अगोदरच आपण प्रेस केलं तरी पण चालणार आहे. तर बघा आता इथे माझे दोन्ही पण पार्ट जे आहे बाहीचे रेडी करून घेतलेले आहेत मी बघा. आणि मग आता याच्यावरती मी आता एक साईड बघा माझा इतकं सगळं करूनसुद्धा एक साईडला कोपरा जो आहे तो माझा राहूनच गेलेला आहे याचा ब्लाऊज पीस लावण्याचा, तर ते मी सोडून दिलेलं आहे कारण की ते माझं फिटिंगमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे मी तिथे काही लावणार नाही आहे. आता याला आपल्याला अगोदर लावून घ्यायची आहे ती म्हणजे साडीची लेस. त्या साडीची लेस मी इथे कट करून घेते. दोघं पण बाजू ज्या आहेत त्या एकदम व्यवस्थित दोन्ही बाजूला ठेवून घेणार आहे आणि दोन्ही साईडने मी असं फोल्ड करून घेणार आहे. म्हणजे इक्वल पार्टमध्ये आपण ही जी लेस आहे ती कट करून घेतलेली आहे आणि जी लेस आहे तिला मला दोन्ही साईडने फोल्ड करावं लागणार आहे, कारण की तो जो कपडा आहे तो तशाच पद्धतीचा आहे तिथे, त्यामुळे मी इथे दोन्ही साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे आणि मग मी इथे जॉईन करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने माझे जे आहे दोन्ही बाजूला फोल्ड करून इथे शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला हे बरोबर मधोमध ही लेस आहे ती लावून घ्यायची आहे आपल्या बाहीला. दोन्ही पण बाहींना मी इथे लेस जी आहे ती जॉईन करून घेणार आहे. तर बघा एकदम बरोबर परफेक्ट आपली लेस जी आहे ती अशी इथे छान दिसत आहे. आता ही लेस मी अशी व्यवस्थित पद्धतीने लावून घेणार आहे. कधी कधी काय होतं ना, लेसला आरसे असतात, खडे असतात, तर त्यामुळे आपण जे आहे दाबा किंवा सुई ती तुटण्याची चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे ते थोडंसं सावधगिरीने ते काम करायचं आहे. ठीक आहे. तर मग आता इथे माझे दोन्ही पण बाजूचे लेस जॉईन झाल्यानंतर आता मी इथे काय करणार आहे, त्याला दुसरा मुंडा जो आहे तो कट करणार आहे. म्हणजे आपली जी बाही आहे तिला मी दुसरा मुंडा कट करणार आहे. तर त्याच्यासाठी मी आता अगोदर काय करणार आहे, उंची मोजून घेऊया. दोन्ही बाजूला उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा इथे 9.5 इंचाची माझी जी बाही आहे, 9.5 इंचाची बाही मी इथे घेतलेली आहे आणि अर्धा इंच त्याला मार्जिन घेतलेला आहे. 10 इंचाची मी इथे माप घेतलेला आहे. तर दोन्ही बाजून मी इथे मोजून घेत आहे की बाही माझी किती आहे, त्यानुसार वरून जो आहे तो मुंडा मी 3 इंचाचा सोडणार आहे. तर बघा आता एक साईड मी मोजली, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. एका साईडने मी मोजून घेतलेला आहे, परत सेम तसंच मी समोरच्या साईडने पण मोजणार आहे, म्हणजे 10 इंच ठेवणार आहे आणि मग मी 3 इंचावरती माझा जो मुंडा आहे तो घेणार आहे. ते बघा हे अशा पद्धतीने इथे ठेवलेला आहे आणि आता 3 इंचावरती मी माझा मुंडा घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी राऊंड शेप दिलेला आहे वरती अगोदर आणि मग खालच्या साईडने मी असा अर्धा इंचावरती दुसरा जे आपला आकार आहे त्याला आम्ही मच्छा आकार असं म्हणतो, मच्छा आकार मी इथे देऊन घेत आहे. हा जो मच्छा आकार आहे तो आपल्याला बाही जी आहे ती ओपन करून मग कटिंग करायची आहे, कारण की तो आपल्याला एकाच साईडने घ्यायचा आहे. तर बघा हे अशा पद्धतीने मी इथे करून घेतलेला आहे आणि आता मी इथे हा पार्ट जो आहे तो कट करून घेत आहे. आता हे कट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ही बाही जॉईन करून घ्यायची आहे. अगोदर चारही बाजूने याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि यानंतर आपण बघणार आहोत की बाही जोडल्यानंतर आपल्याला फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे. चारही बाजूने माझी शिलाई जोडून झालेली आहे. आता इथे मी शोल्डरचं माप घेणार आहे. अगोदर शोल्डर मी ऑलरेडी जोडून ठेवलेलं होतं. जो पार्ट आपला एक्स्ट्रा येत असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला दिसत असेल त्या पद्धतीने मी इथे कट करून घेत आहे.
जो एक्स्ट्रा माझा पार्ट आहे तो अगदी जेवढा आपल्याला हवा आहे तेवढाच कट करायचा आहे. आणि त्यानंतर बघा पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट अशा पद्धतीने ठेवून बघायचा आहे. आणि हा ठेवल्यानंतर जो काही इथे पण आपला एक्स्ट्रा पार्ट येत असेल, म्हणजे वरचा किंवा खालच्यामध्ये जो काही एक्स्ट्रा पार्ट येत असेल तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हा सगळा खटाटोप आपल्याला कशासाठी करायचा आहे, कारण की आपली जी फिटिंगची जी रेषा आहे ती एकच लाईनीमध्ये आली पाहिजे. म्हणजे आपली ब्लाऊजची बाही जोडण्याची रेषा आणि फिटिंगची रेषा ही सर्व काही एकाच लाईनीत आली पाहिजे. मी तुम्हाला ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मैत्रिणींनो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन पण प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर बघा आता इथे माझं दोन्ही पण बाजूचं जे शोल्डर होतं ते मी मोजून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी कट पण करून घेतलेला आहे. शोल्डर मोजून झाल्यानंतर मी काय केलेलं आहे, मुंढा पण एकमेकांचा बघून घेतला आहे, मागचा आणि पुढचा, आणि तो पण मी इथे कट करून घेतलेला आहे. एक साईडचं माझं झालेलं आहे संपूर्ण काम, एक साईडचं माझं आता चालू आहे. आणि ह्या कामामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचं लक्ष ठेवावं लागतं मैत्रिणींनो, त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला हे काम करणं पण गरजेचं असतं. तर बघा आता इथे झालेलं आहे आपलं हे, आणि मी बघून पण घेत आहे की कशा पद्धतीने खालचा आणि वरचा मुंडा आपला कमी जास्त होत आहे का काय. आणि जर खोल नसेल मुंडा तर आपल्याला थोडासा हलकासा खोल पण करून घ्यायचा आहे. मी इथे तसंच पद्धतीने करून घेत आहे. आणि मग मी इथे जॉईन करणार आहे आपली बाही. तर बाही जॉईन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे आहे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. हे ओपन केल्यानंतर जी काही आपली बाही आहे ती आपण इथे ठेवून घेणार आहोत. जो काही खोल भाग आहे तो आपला पुढच्या बाजूला येणार आहे, ही एक काळजी घ्यायची आहे. जो काही आपल्या बाहीचा खोल भाग आहे तो आपल्याला पुढच्या बाजूला आणणं गरजेचं आहे. तर बघा हा माझा खोल भाग होता, जो खोल भाग आहे तो मी पुढच्या बाजूला घेणार आहे आणि त्याच्यासाठी मी मधोमध एक कट पण दिलेला होता आणि ह्या कटपासून मी आता बाही जॉईन करायला सुरुवात करणार आहे. आणि इथे मी अर्धा इंचावरचं मार्जिन घेऊन आणि मग मी इथे शिलाई मारणार आहे. बाही जॉईन करताना आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन देणं गरजेचं असतं. आणि हो मैत्रिणींनो, इथे आपल्याला दाब शिलाई वगैरे काही द्यायची नाही आहे, ठीक आहे. इथे फक्त आपण डबल शिलाई मारणार आहोत. जेव्हा आपण एक्स्ट्रा पट्टी जॉईन करत असतो त्यावेळेस आपल्याला दाब शिलाईची गरज असते, इथे आपल्याला दाब शिलाई द्यायची गरज नाही. आता बघा इथे काय करायचं आहे, आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. मी अशा पद्धतीने स्लीव जी आहे ती जॉईन केलेली आहे. अर्धा पार्ट मी जॉईन करून घेतलेला आहे आणि त्या जो अर्धा पार्ट जॉईन केला आहे त्याच्यावरच मी आता इथे डबल शिलाई मारून घेत आहे. तर बघा आता इथे माझी डबल शिलाई मारत असताना मी शोल्डरपर्यंत आलेली आहे. आता शोल्डरपर्यंत आल्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो मी पुन्हा तसा सेम जॉईन करून घेणार आहे, म्हणजे तशाच पद्धतीने मी तिथे पण शिलाई मारून घेणार आहे.
तर बघा, आणि शिलाई मारत असताना म्हणजे जेव्हा पण आपण बाही जॉईन करतो तेव्हा आपल्याला अगदी थोड्या थोड्या अंतरावरती शिलाई मारायची असते, कारण की आपली जी शिलाई आहे ती व्यवस्थित आली पाहिजे, तिथे चून वगैरे काही पडले नाही पाहिजे. नाही तेव्हा काय होतं, नाहीतर काय होतं, आपला खालचा जो पार्ट आहे ना त्याच्यामध्ये घडी पडून जाते आणि तो पण कपडा आपला जमा होऊन जातो आपल्या शिलाईमध्ये. ह्या पण गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते. आता बघा इथे माझं हे झालेलं आहे स्लीव्ज जॉईन करून. दुसरा पण मी पार्ट जो आहे म्हणजे दुसऱ्या बाजूला जी मी शिलाई मारली होती त्याच्यावर पण मी डबल शिलाई मारून घेत आहे आणि शोल्डरच्या मधोमध घेऊन तिथून मी कट करून धागा कट करून घेत आहे. आता दुसरी पण जी स्लीव्ज आहे ती आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, जसं आता आपण ही स्लीव जॉईन केली सेम तशाच पद्धतीने मध्य सेंटरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि ही पण स्लीव्ज आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आता मी दुसरी पण शिलाई जी आहे ती अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला करायची आहे ती म्हणजे फिटिंग. फिटिंग फार महत्त्वाची असते मैत्रिणींनो ब्लाऊजमध्ये. ब्लाऊजला फिटिंग व्यवस्थित आली पाहिजे हे फार गरजेचं आहे. आता बघा इथे मी माझी स्लीव जॉईन झाली आहे. आता इथे मी काय करत आहे, सगळ्यात अगोदर फिटिंगची सरळ बाजूने टिप मारून घेत आहे. जी सरळ बाजू आहे आपली तिथून मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि मग नंतर मी उलट करून आणि मग मी शिलाई मारणार आहे, म्हणजे ही आपली आतमधून पॅक होऊन जाणार आहे. तर बघा आता इथे मी कट पण करून घेतलेला आहे, जे काही बाहेर पार्ट निघालेले होते ते पण मी कट करून घेतलेले आहे. आता तसंच सेम पद्धतीने दुसऱ्या पण बाजूला आपण करणार आहोत. जी बाही आहे ती अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे आणि मग आपल्याला शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर बघा आता इथे अगोदर मी फक्त पाव इंचावरती ही शिलाई मारायची आहे मैत्रिणींनो, जास्त आपल्याला इथे कपडा अडकवायचा नाही, नाहीतर जी शिलाईची मार्जिन आहे ती आपली कमी होऊन जाते. तर बघा आता मी दुसऱ्या पण बाजूला इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता हे पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि हे कट करून झाल्यानंतर हे आपल्याला उलट बाजूने घ्यायचं आहे. जास्त इथे आपल्याला तामझाम नाही करायचं आहे मैत्रिणींनो, सरळ सरळ 3 टिपा टाकून घ्यायच्या आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला अशाच पद्धतीची फिटिंग दाखवत आहे आणि ही जी आहे ही अगदी सोप्या पद्धतीची फिटिंग आहे मैत्रिणींनो. फिटिंग मारण्यासाठी आपल्याला इथून अर्धा इंच कटिंग करा, तिथून अर्धा इंच घ्या आणि मग मोडून घ्या, हे करण्याची काही गरज नाही आहे. डायरेक्ट डायरेक्ट आता मी इथे दंडघेर जो आहे तो मोजून घेत आहे. जिथे माझा दंडघेर येत आहे तिथून मी 3 अशा शिलाया सरळ सरळ मारून घेणार आहे. तर बघा आता इथून मी 3 शिलाया मारून घेणार आहे अगदी सरळ सरळ रेषेमध्ये. 3-3 शिलाई मारून घ्यायच्या आहे. दोन्ही बाजूला सेम अशाच पद्धतीने आपल्याला जी फिटिंगच्या जे शिलाई आहे ते मारून घ्यायचं आहे.
फिटिंग म्हटल्यावरती खूप जणींना प्रश्न पडतो की नेमकी फिटिंग कशा पद्धतीने करायची. काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही मैत्रिणींनो, सरळ सरळ 3-3 टिपा मारून द्यायच्या दोन्ही बाजूला, बस आपली फिटिंग रेडी होते. आता बघा जिथं दंडघेर घेतलेला होता ना तिथून मी घेतलेले आहेत. ही आता मी दुसरी शिलाई मारून घेत आहे आणि याच्यानंतर मी जिथे आपला दंडघेर आलेला आहे ना तिथूनच सुरुवात करून सरळ सरळ अशी शिलाई मारून घेणार आहे. फक्त एक काम करायचं आहे मैत्रिणींनो, जिथे आपला मुंढा येतोय ना तिथे हलकंसं तिरकस घेऊन घ्यायचं आहे, तिथे एकदम सरळ नाही घ्यायचं आहे, तिथे थोडासा राऊंड शेपमध्ये आपल्याला शिलाई जी आहे ती घ्यायची आहे. जर तुम्ही हेवी साईजचं ब्लाऊज शिवत असाल तर हे माप आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मी तिसरी पण शिलाई जी आहे ती मारून घेत आहे. तिसऱ्या शिलाईसाठी पण मी सेम तसंच घेतलेलं आहे, फक्त एवढंच केलं आहे की तिसरी शिलाई जिथे मी दंडघेरचं मार्किंग केलेली होती तिथून सुरुवात केलेली आहे. मुंड्यामध्ये हलकंसं आतमध्ये घेऊन घ्यायचं आहे तिरकस असं आणि मग आपल्याला खालपर्यंत ही शिलाई मारून घ्यायची आहे. 3 शिलाई आपल्या एका साईडने झाल्या आहेत, सेम अशाच 3 शिलाई मी दुसऱ्या साईडने पण मारून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही आता जो एक्स्ट्रा धागा असेल तो कट करून घ्यायचा आहे. आणि बघा दुसऱ्या बाजूला पण मी इथे 3 शिलाया ज्या आहेत त्या मी घेत आहे आणि त्या पण मी अशा पद्धतीने मारून घेत आहे. तिघं पण शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टेपच्या साहाय्याने आपल्याला कमरघेर मोजून घ्यायचं आहे. आपल्याला किती कमरघेर हवा आहे ते आपल्याला इथे समजून जात असतं. तर बघा आता जे कमरघेर आहे ते मी अशा पद्धतीने इथे मोजून घेत आहे. मला 33 इंच कमरघेर हवं आहे आणि हे आपल्याला आलेलं आहे जवळपास 36 इंचाचं. तर त्याच्यासाठी मी काय करणार आहे, पुन्हा खालच्या साईडने हाफ इंच इकडनं आणि हाफ इंच इकडनं मी म्हणजे दोन्ही बाजूला पण शिलाई मारणार आहे. फक्त एवढंच करायचं आहे इथे की जी शिलाई आहे ती आपल्याला बाहीपर्यंत नाही घ्यायची, आपल्या स्लीव्सपर्यंत नाही घ्यायची आहे. जो मुंडा येतोय तिथूनच आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी एक एक्स्ट्रा शिलाई घेतलेली आहे आणि ती शिलाई मी दोन्ही पण बाजूला घेत आहे. दुसऱ्या पण बाजूला अशा पद्धतीने मी शिलाई घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, कपडा कमी असताना सुद्धा क्लायंटच्या हिशोबानुसार त्यांना जशी बाही हवी होती तशा पद्धतीने मी इथे कटिंग करून स्टिचिंग करून झालेली आहे. माझी ब्लाऊज आपलं संपूर्ण इथे रेडी झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची मला कमेंट करायची आहे मैत्रिणींनो. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि बघा आता आपली जी फिटिंग आहे ती बरोबर प्रॉपर आलेली आहे. इथे मी आय पण बनवून घेतलेले आहेत आणि आपलं ब्लाऊज जे आहे ते संपूर्णपणे इथे रेडी झालेलं आहे. आणि बघा ही जी फिटिंगची जी बाजू आहे आपली, बघा आतमधली खालची मुंड्याकडची जी बाजू आहे, ह्या सर्व जे शिलाई आहेत त्या एकसारख्या एका रेषेत आलेल्या आहेत आणि हे दोन्ही पण बाजूला झालेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला पण अशाच पद्धतीची फिटिंग करायची आहे आजचा व्हिडिओ बघून. तर चला मैत्रिणींनो, भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन यूजफुल व्हिडिओमध्ये.
आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे याची कमेंट पण करायची आहे मैत्रिणींनो तुम्हाला, आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायचा आहे. ठीक आहे, तर बघा संपूर्ण ब्लाऊज आपला इथे रेडी झालेला आहे. समोरचा पार्ट पण रेडी आहे, मागचा पार्ट पण, आणि ब्लाऊज आता एकदम परफेक्ट असं इथे दिसत आहे. याला फक्त मला प्रेस करून घ्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.